नमस्कार, मी Nagesh Sharanagat आपल्यासमोर Parmatma ek सेवक दारू पिऊ शकतो का या विषयावर आज विचार देण्याचा प्रयत्न करतोय. पण विनंती आहे की पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय स्किप करू नये, कारण अर्धवट गोष्टी ऐकून त्या गोष्टीचा काही कारण न असताना कारण काढणे ह्या योग्य नाही. म्हणून समजून घ्या आणि त्यानंतरच या व्हिडिओला बंद करा, कारण की Parmatma ek सेवक दारू पिऊ शकतो का हा विषय आहे. म्हणून सर्व सेवक बांधवांना विनंती आहे की आपण परिपूर्ण बघायचा आणि तत्पूर्वी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करून बेल आयकन दाबवावं विनंती. आणि मी ह्या Parmatma ek सेवक मानवधर्माचा सेवक दारू पिऊ शकतो का या विषयावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतोय. मार्गाच्या बाहेरील लोक जे मार्गात नाही आहेत, ज्यांनी मार्गाचा प्रवेश केलेला नाही, असे मार्गाच्या बाहेरील लोक हे नेहमी चर्चा करत असतात, ज्यांना आपण अनेकवाले म्हणतो, ते नेहमी एकच चर्चा करत असतात की Parmatma ek सेवक हा दारू पितो, Parmatma ek सेवक हा दारू पितो. आणि मी पाहिलं आहे, मी सांगू शकतो, तेव्हा जेव्हा त्या ठिकाणी ते काही लोकांना पाहतात, अशा लोकांना ची नावं सांगायला ते तयार असतात. पण सेवक बांधवांनो, Parmatma ek सेवक हा दारू पिऊ शकत नाही. Parmatma ek सेवक हा दारू पिऊ शकत नाही. याचं कारण असं आहे की जो Parmatma ek सेवक आहे तो दारू पिऊ शकत नाही आणि जो दारू पितो, जो दारूचा व्यसन करतो, तो Parmatma ek सेवक मानव धर्माचा सेवक राहू शकत नाही. मग हे दारू पिणारे लोक आहेत कोण? हे दारू पिणारे लोक आहेत कोण? तर याच्यावर मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. गावातला अखाट बेवडा माणूस, गावातला अखाट बेवडा माणूस तो या मार्गामध्ये आपली दारू सोडण्यासाठी या मार्गामध्ये येतो, या मार्गामध्ये दारू सोडण्यासाठी येतो आणि तो मार्गदर्शक साहेबाकडे जाऊन कार्याचा स्वीकार करतो, मार्गाचा स्वीकार करतो. आणि ज्या दिवशी त्याच्या घरी पहिली ज्योत लागली आणि तो जेव्हा गावामध्ये चार चौकटीमध्ये बसायला जातो, तर लोक गावातले जो दारू पिणारे त्याचे जुने मित्र असतात, नातलग रिश्तेदार असतात, ते त्याच्याजवळ येतात आणि त्याच्याजवळ येतात तर ते दारू पिऊन असतात तेव्हा काय म्हणतं, ही बाचा बाचा से वास येते, वास येते दूर. आणि का म्हणते, मी बाबाची शिवा पकडलो, मी दारू सोडलो, दूर राहा, मला दारूची वास भावत नाही. आणि तो मी बाबाचा सेवक, मानव धर्माचा सेवक, परमात्मा एकचा सेवक आहो म्हणून पुऱ्या गावभर आपली दौंडी पिटते. आणि दौंडी पिटल्याच्या नंतर तो 1 महिना, 2 महिने, 3 महिने, 6 महिने, 12 महिने, कधी कधी 2 वर्ष बाबाचे कार्य करतो. आणि अचानक अचानक त्याला काही काही लोक, तो धीट होऊन जातो आणि धीट झाल्याच्यानंतर काही लोक मिळतात आणि तेव्हा काही काही गोष्टीवरून किंवा काही काही संगतीमुळे म्हणा, हा चोरी छुपे चोरी छुपे धीरे धीरे दारू पिणं चालू करतो. हा लपून छपून लपून छपून पहिले दारू पितो. थोडी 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 थोडी, लोकांना माहीत होत नाही. याला असा वाटतोय की मी लपून लपून दारू पितो, लपून लपून दारू पितो, मला कोण पाहतोय, मला कोण पाहतोय? पण तो परमेश्वर आहे आणि त्या परमेश्वराला सर्व काही दिसतोय. आणि मग महिनाभर, 2 महिने, 3 महिने, 6 महिने दारू पितो आणि दारू पितो म्हणून गावातील सेवकांना माहीत होतो. सेवकांना माहीत झालं तर सेवक हे मार्गदर्शक साहेबाकडे जातात आणि त्याच्या नावाची तक्रार करतात. आणि तक्रार केल्याच्या नंतर मार्गदर्शक साहेबाकडे जेव्हा तो कार्याला जातो तेव्हा मार्गदर्शक साहेब त्याच्याकडून कबुली घेतात, तू पेला का? हा मार्गात दारू चालत नाही, तुला जर पुन्हा मार्गात राहायचं असेल तर तुला दारू सोडावं लागेल. आणि एक एक व्यक्ती माफीचे कार्य करायला तयार नाही राहत आणि ते त्या मार्गदर्शकाच्या साहेबाच्या घरून निघून जातात. मार्गदर्शक साहेब त्याचे कार्य बंद करतो. कार्य बंद म्हणजेच मार्गाच्या बाहेर. तो Parmatma ek सेवक नाही, मानव धर्माचा सेवक नाही. त्याचे कार्य बंद झाले. त्याचे कार्य बंद झाल्याच्या नंतर तो हाल उज्जर पिणं चालू करतो. आणि हा 1 महिना, 6 महिने, 12 महिने, 2 वर्षाचा सेवक असतो म्हणून याच्या गाडीवर Parmatma ek हा नाव असते आणि ते Parmatma ek नाव असतो आणि हा याचे कार्य बंद झाल्यावर तो नाव काही मिटवत नाही आणि तेच गाडी घेऊन दारूवाल्याच्या घरी या अड्ड्यावर त्या अड्ड्यावर, देसीच्या तर मोवाच्या तर दुनियाभराच्या अड्ड्यावर जाऊन हा बसतो. आणि त्या कारणास्तव लोकांना असं वाटतोय <coughs> की आताही मार्गात आहे आणि हा दारू पितो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या दिवशी आपण मार्गाचा स्वीकार करतो त्या दिवशी आपल्याला एक पाटी मिळते, कृपया दारू पिऊन येऊ नये. आणि ती पाटी हा आपला दाराच्या पुढं लावतो आणि त्या दिवशी माहीत होतो की हा Parmatma एकचा सेवक आहे. त्या पाटीला पाहताबरोबर कोणीही म्हणेल कृपया दारू पिऊन येऊ नयेची पाटी जर पाहिली का तर कुणीही म्हणेल हा Parmatma ek सेवक आहे. आणि जेव्हा हा दारू पिणं सुरू करतो याचे कार्य बंद होतात. दारू पिणं सुरू बंद करतो त्या ठिकाणी लिहिलं असते कृपया दारू पिऊन येऊ नये, पण हा स्वतः दारू पिऊन त्या घरात जातो, ह्याचे कार्य बंद होऊन जातात, पण हा त्या कृपया दारू पिऊन येऊ नयेची पाटी काढत नाही. आणि त्या कारणास्तव लोकांना वाटतोय की हा Parmatma ek सेवक आहे आणि परमात्मा सेवक असून हा दारू पितो. आणि म्हणून लोक असे म्हणतात हमखास की Parmatma ek सेवक दारू पितो, पण Parmatma ek सेवक हा दारू पिऊ शकत नाही. आणि सेवक बांधवांनो, जो Parmatma ek सेवक आहे तो दारू पिऊ शकत नाही आणि जो दारू पितो तो Parmatma ek सेवक राहू शकत नाही. फक्त कारण इतकंच आहे की जेव्हा हा दारू बंद करतो तर आपल्या घरी कृपया दारू पिऊन येऊ नयेची पाटी लावतो, आपल्या गाडीवर Parmatma ek सेवक नाव लिहितो, Parmatma ek नाव लिहितो, येताबरोबर गावभर दवंडी पिटतो की मी Parmatma एकचा सेवक आहे. आणि जेव्हा व्यसन सुरू करतो, याचे कार्य बंद होतात, तेव्हा हा कृपया दारू पिऊन येऊ नयेची पाटी काढत नाही. Parmatma ek सेवक, Parmatma ek हा गाडीवरचा नाव मिटवत नाही आणि मी Parmatma ek सेवक आता राहिलो नाही हा असा त्या चौकटीमध्ये सांगत नाही आणि म्हणून माझे कार्य बंद झाले आहेत असे सांगत नाही. आणि म्हणून हे जो मार्गाच्या बाहेरील लोक, ज्यांना आपण अनेकवाले म्हणतो, आम्ही अनेकवाले म्हणतो, मार्गाच्या बाहेरील जो लोक आहेत, ज्यांना मार्गात नाही आहेत, ते लोक म्हणतात की Parmatma ek सेवक दारू पितो. आणि Parmatma ek सेवक हा कधीही दारू पिऊ शकत नाही. कारण कितीतरी लोक आले या मार्गामध्ये दारू सोडण्यासाठी, या मार्गामध्ये दारू सोडण्यासाठी, पण हा मार्ग असा आहे, हा मार्ग असा आहे, यामध्ये दारू सोडावा लागत नाही, दारू सोडण्यासाठी मार्गात यावा लागत नाही, तर दारू सोडून या मार्गात यावा लागते. आणि जो दारू सोडून या मार्गात आला तो टिकेल, आणि दारू सोडण्यासाठी जर मार्गात आला असेल तर तो केव्हा असा गालबोट या मार्गाला दाग लावेल याची काही गॅरंटी नाही. आणि म्हणून Parmatma ek सेवक हा कधीच दारू पिऊ शकत नाही. आजच्या प्रसंगी इतकाच. जर माझं बोलणं आवडलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खरंच माझा हा व्हिडिओ, माझा बोलणं तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला आपण समोर पाठवा ही विनंती. सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार, नमस्कार, नमस्कार.